City News, वसा जनसेवेचा.
नगर परिषदेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत यावेळी एक उत्सुकतापूर्ण आणि आशादायक चित्र पाहायला मिळत आहे. या रिंगणात उतरला आहे एक नवा ऊर्जेने सळसळणारा तरुण चेहरा, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात. त्यांच्या नावाभोवती एक वलय निर्माण झाले आहे आणि याचे मुख्य कारण म्हणजे त्यांनी आतापर्यंत समाजात केलेले अविरत आणि धडाकेबाज सामाजिक कार्य. समाज कार्याचा करिश्मा, तरुणाईचा फायदा. चंद्रकांत खरात यांच्या उमेदवारीला सर्वात मोठी जमेची बाजू आहे ती म्हणजे त्यांचे सामाजिक कार्य आणि तरुणांमधील त्यांची लोकप्रियता. अगदी कमी वयात त्यांनी प्रशासनातील भ्रष्टाचारावर अंकुश ठेवण्याचे जे प्रयत्न केले ते वाखाणण्याजोगे आहे. त्यामुळे त्यांची प्रशासनावर चांगली पकड असल्याचे दिसून येते, जी शहराच्या विकासासाठी निर्णायक ठरू शकते. चंद्रकांत खरात यांचे व्हिजन, सलोखा आणि सुविधा. सामाजिक सलोखा. शहरात सर्व धर्मीय आणि जातीय घटकांमध्ये सलोखा आणि एकोपा टिकवून ठेवणे हे त्यांच्या व्हिजनचे केंद्रस्थान आहे. प्रशासकीय पारदर्शकता. भ्रष्टाचाराविरुद्ध कठोर भूमिका घेऊन प्रशासनात पारदर्शकता आणणे. सुविधांचा अग्रक्रम. शहरातील प्रत्येक नागरिकाला मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी सक्रिय कार्य करणे. रोडमॅप तयार. विकसित देऊळगाव राजा संकल्पना. देऊळगाव राजा हे शिक्षण आणि धार्मिक अध्यापनाचे महत्त्वाचे केंद्र असून ते झपाट्याने वाढणारे शहर बनले आहे. या वाढत्या शहराच्या गरजा लक्षात घेऊन चंद्रकांत खरात यांनी विविध समाज घटकांसाठी सविस्तर रोडमॅप तयार केला आहे. शहर विकास व सुविधा, पाण्याच्या समस्या, पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, नाल्यांची दुरुस्ती, वीज पुरवठा यासारखे मूलभूत अडथळे दूर करणे, नागरिकांवर लागणारा अतिरिक्त कर कमी करण्याचा प्रयत्न करणे. शिक्षण आणि तरुणाई, बेरोजगार तरुणांसाठी मार्गदर्शन केंद्रे सुरू करणे, तरुण तरुणींच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आवश्यक ती सुविधा उपलब्ध करून देणे. व्यापारी आणि कामगार, व्यापाऱ्यांसाठी अनुकूल वातावरण निर्माण करणे, शेतकरी, मजूर आणि नोकरदार वर्गाच्या समस्या सोडवणे. महिला सक्षमीकरण, महिला बचत गट आणि कामगार महिलांसाठी विशेष योजना आखून त्यांना शहराच्या विकासात सक्रिय सहभागी करून घेणे. चंद्रकांत खरात यांच्या रूपाने देऊळगाव राजाच्या नागरिकांना एका सक्षम, सक्रिय आणि व्हिजनरी नेतृत्वाची संधी मिळत आहे. त्यांचे सामाजिक कार्याचे अनुभव आणि प्रशासनावर अंकुश ठेवण्याची क्षमता या शहराला नव्या उंचीवर घेऊन जाण्याची शक्यता आहे. या तरुण तुर्काची ही धडाकेबाज एंट्री देऊळगाव राजाच्या राजकारणाला आणि समाजकारणाला निश्चितच एक नवी दिशा देईल. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.